नमस्कार, मी अंजली अपर्णा केने, इयत्ता 7वी, श्री सरस्वती भुवन प्रशाला, छत्रपती संभाजीनगर. कालच आपण मेंदूची मशागत या पुस्तकातील पहिल्या कथेचं वाचन संपवलं आहे. आता आपण दुसऱ्या कथेचं वाचन सुरू करूया. रडायचं नाही लढायचं. 90च्या दशकात शाळेसाठी सगळ्यांकडे खापराच्या पाट्या असायच्या. त्या खापराच्या पाटीवरची पांढरी पेन्सिल विकत घ्यायची सुद्धा त्यावेळी आमची ऐपत नव्हती. तो काळ तसाच होता. तरीही शिक्षणासाठी धडपड मात्र सुरूच होती. त्यावेळेस गुरुजींचे सुद्धा खूप चांगले सहकार्य होते. सहकार्य करणारे होते. गरीब विद्यार्थ्यांना समजून घेणारे होते. वेळप्रसंगी स्वतःच्या पगारातून मदत करायला मागेपुढे पाहत नव्हते. खरं तर आई वडिलांनंतर आपल्या जीवनाला योग्य आकार देणारी सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे गुरुजी असतात. ते केवळ शाळेतील शिक्षणापुरतेच मर्यादित नसतात, तर ते आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत त्यांचा खूप मोठा वाटा असतो. आपले आईवडील आपल्याला जसं शारीरिक आणि भावनिक आधार देतात, तसंच गुरुजी आपल्याला ज्ञानाचं आणि शहाणपणाचं भंडार देतात. ते आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही, तर जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असणारी शिस्त, संयम आणि त्याचसोबत मूल्यांचंही शिक्षण देतात. आयुष्यात आपण कितीही मोठे झालो, कितीही पैसा कमवला किंवा प्रतिष्ठित झालो, तरी गुरुजींची शिकवण आणि त्यांचं योगदान कधीच विसरू नये. खऱ्या अर्थानं गुरुजी हे आपल्याला घडवणारे शिल्पकार असतात. त्यांच्या भरीव योगदानामुळेच आपलं जीवन उजळलेलं असतं. एक खूप चांगले गुरुजी होते, ज्यांनी स्वतःच्या तुटपुंज्या पगारातून माझ्या आयुष्यातला पहिला 2 रुपयाचा पेन मला विकत घेऊन दिला होता. त्या पेन देणाऱ्या आदरणीय भीमाजी उद्धव कन्विधज या गुरुजींना मी अजूनही विसरलो नाही. त्या गुरुजींनी मला शालेय पुस्तकांव्यतिरिक्त वेगळी पुस्तकं वाचायची असतात याची चांगली शिकवण अगदी लहान वयातच दिली. ती प्राथमिक शाळेत दिलेली शिकवण पुढे आयुष्यभर टिकली. ती आयुष्याला उज्ज्वल करणारी ठरली. त्यांनी लावून दिलेली ती सवय अजूनही टिकून राहिली आहे. हे फार महत्त्वाचं आहे. माझे वडील हे जग सोडून गेल्यावर ते गुरुजी माझ्या पोरक्या पाठीवर बापासारखं अधिक लक्ष देऊ लागले. कधी रागावले, कधी माझ्या आईला माझी तक्रार केली, तर कधी मायेने जवळ घेऊन अळकुटीहून आणलेलं रावळगाव चॉकलेट देऊन समजून उमजून अभ्यास करण्यासाठी प्रवृत्त करत राहिले. घरी खायला नसेल तेव्हा स्वतःच्या भाकरीतील चौखांड भाकर देऊन पोटालाही आधार दिला. अतिशय नाउमेद होण्याच्या काळात जास्तीत जास्त प्रेरणादायी गोष्टी सांगितल्या. माझ्यासहित सगळ्याच विद्यार्थ्यांच्या मेंदूची मशागत ते करत राहिले. प्रत्येकावर पोटच्या लेकरासारखं लक्ष ठेवून शिकवत राहिले. त्यांचा शब्द आम्ही कधीच खाली पडून दिला नाही. प्रत्येक नव्या गोष्टीत ते स्वतःला झोकून देऊन ती गोष्ट आम्हाला पटवून सांगायचे. समजावून सांगताना तल्लीन व्हायचे. अनेक स्पर्धांना मुलांना तयार करायचे. मी पाचवीत होतो तेव्हाची एक घटना आहे. लोणी मावळा येथील शाळेत वक्तृत्व स्पर्धा होणार होत्या. त्यासाठी गुरुजींनी आमच्याकडून खूप चांगली तयारी करून घेतली होती. सगळ्यांमधून माझी निवड करून ते मला त्या स्पर्धेला पाठवणार होते. खूप चांगलं पाठांतर करून मीही स्पर्धेला तयार होतो. त्यांच्या सायकलवर बसवून त्यांनी मला त्या शाळेत नेलं. अनेक शाळेचे विद्यार्थी तिथे आले होते. मला माझ्या अतिशय जुन्या झालेल्या चड्डी आणि बंडीमुळे लाजल्यासारखं वाटत होतं. गुरुजींच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नव्हती. त्यांनी मला धीर देऊन चड्डी बंडीकडे लक्ष देऊ नकोस, चांगलं भाषण कर असं सांगितलं होतं. खरं तर मी गावातल्या शाळेत नेहमी बोलत होतो, पण दुसऱ्या शाळेत खूप विद्यार्थी आणि परीक्षकांसमोर भाषण करायची माझी पहिलीच वेळ होती. त्यामुळे मी थोडासा घाबरत होतो. माझं नाव पुकारल्यावर मी उठून पुढे आलो. माझं भाषण सुरू केलं. सामाजिक क्रांतीचे आद्य उद्गाते, प्रणेते आणि प्रवर्तक महात्मा ज्योतिराव फुल्यांना वंदन करून मी माझ्या विषयाला सुरुवात करतो. सुरुवातीच्या माझ्या वाक्याला खूप टाळ्या पडला. माझा उत्साह वाढला. गुरुजींचे डोळे कौतुकानं चमकले. गुरुजींनी लिहून दिल्याप्रमाणे माझं भाषण एकही शब्द न चुकता खूप चांगलं झालं. सगळ्यांची भाषणं संपली. त्यानंतर सगळेजण निकालाची वाट पाहू लागले. मला धीर धरवेना. ही कथेचं वाचन आपण सध्यापुरते इथेच थांबवत आहोत आणि राहिलेल्या कथेचा भाग आपण उद्या ऐकूयात. बाय, धन्यवाद.